आज दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी अखिल भारतीय छावा संघटनेची अंबड कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली. शिवाजी भानुदास पाटील तालुका उपाध्यक्ष अंबड, आकाश शेटे युवक तालुका उपाध्यक्ष, कैलास काकासाहेब पाटील युवक तालुका सचिव यांची यावेळी निवड करण्यात आली. याप्रसंगी मराठवाडा अध्यक्ष संतोष अण्णा जेधे, जिल्हा अध्यक्ष देवकर्ण वाघ, जिल्हा उपाध्यक्ष शिवनाथ काळवण पाटील, तालुका अध्यक्ष राधेश्याम पवळ, युवक तालुका अध्यक्ष उमेश गव्हाणे यावेळी उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतलाय आमचे अंबडचे प्रतिनिधी मच्छिंद्र राजपूत यांनी.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.